विजयकुमार भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकजुटीचा, शेतकरी शेतमजुरांचा. अजून एक घोषणा द्यायची.
गेल्या अठरा तारखेपासून शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आठ हजार पाचशे रुपये भाव मिळावा आणि शंभर टक्के कर्जमुक्ती व्हावी म्हणून श्री विजयकुमार घाडगे पाटील औसा येथे आमरण उपोषण करीत असून त्यांच्या पोटात अन्नाचा एक कणही, घोटभर पाणी नाही, तरीसुद्धा सरकार हलायला तयार नाही. सरकार शेतकऱ्यांच्या पोरांच्या मरण्याची वाट बघतंय की काय, अशी गत झाली आहे. निर्दयी सरकार आमच्या लाखमोलांच्या जीवाला कवडीमोल समजून आमरण उपोषण उधळून लावण्याचा डाव खेळत असल्याने आता राज्यभर आम्ही हे आंदोलन लोकांनी हातात घ्यायला हवे म्हणून त्यांना जे जे जमेल ते ते करावे असे आवाहन रविकांत तुपकर यांनी केल्याने शेतकरी नेते राजेंद्र मोरे, राजीव कसबे, दत्ता किणीकर, रावसाहेब केसरकर, केशव पाटील, रामेश्वर पाटवतकर यांच्यासह नांदुर्गा ग्रामस्थ महिला भगिनी आणि बांधवांनी गावातून कॅन्डल मार्च काढून विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विजयकुमार घाडगे पाटील यांच्या उपोषणास यश मिळू दे, इडापिडा टळू दे, बळीराज्य येऊ दे म्हणत साकडे घातले आहे.
या ठिकाणी नांदुर्गा गावातील माझ्या भगिनी या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीला साकडं घालतायत आणि गेल्या सहा दिवसापासून विजयकुमार घाडगे पाटलाचं जे आमरण उपोषण आहे त्या उपोषणाला आणि घाडगे पाटलाच्या जीविताला धोका होऊ नये म्हणून माय माऊल्या विजयकुमार घाडगे यांना आऊक मागतायत आणि विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीला प्रार्थना करतात की वि- विजयकुमार घाडगे पाटलाच्या सुरू केलेल्या आंदोलनाला यश येऊ दे आणि सरकारला सद्बुद्धी दे आणि संघर्ष योद्धा रविकांत तुपकर तुपकराला त्याच्या लढ्याला बळ दे, अशा पद्धतीचं साकडं नांदुर्गा तालुका औसा येथील महिला भगिनींनी या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात साकडं घालून, मेणबत्ती पेटवून, कॅन्डल मार्च काढून या ठिकाणी केलेला आहे. या प्रसंगी राजेंद्र मोरे, राजेंद्र आबा मोरे शेतकरी नेते, दत्ताभाऊ किनीकर, रावसाहेब आबा, नाना पाटील हबप अशा सर्व ग्रामस्थासह या ठिकाणी परमेश्वराला साष्टांग दंडवत घातलोय आणि निश्चितपणानं या सरकारला जाग यावी आणि उद्याचं बळीचं राज्य येऊ दे अशा पद्धतीची विनवणी पांडुरंगाला करतो.